नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. चिमुकलींवरील अत्याचार प्रकरणातील आरोपींवर होणार फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला. नारळी पौर्णिमेस कोळी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि बदलापूर प्रकरणी नागरिक संतप्त, रुळावर उतरून केलं आंदोलन. बदलापूरमध्ये एका शाळेत मुलींवर झालेल्या अत्याचाराची अतिशय गंभीर दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली असून अशा घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकांवर देखील कारवाई करण्यात येईल असा इशारा दिलाय. आरोपीला कडक शासन करण्यात येईल यासाठी जलदगती न्यायालयात तातडीनं खटला चालवण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांशी देखील चर्चा केली. सखी सावित्री समित्या शाळांमध्ये स्थापन झाल्या आहेत किंवा नाही ते तपासण्याचे निर्देशही त्यांनी दिले. बदलापूरमधील पूर्वेतील एका नामांकित शाळेत दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराची माहिती मिळताच मुख्यमंत्र्यांनी तातडीनं शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी चर्चा केली आणि अशा घटना होऊ नयेत म्हणून कायमस्वरूपी ठोस उपाय योजण्यास सांगितलं. ज्या विद्यार्थी किंवा पालकांना अडचणी येत असतील त्यांच्यासाठी प्रत्येक शाळेत एक तक्रारपेटी लावावी अशी सूचना त्यांनी केली. शिवाय शाळेतील ज्या कर्मचाऱ्यांचा विद्यार्थ्यांशी सातत्यानं संपर्क असतो त्यावर बारकाईनं लक्ष ठेवणं आणि त्यांचा ट्रॅक ठेवणं, त्यांची पार्श्वभूमी माहीत करून घेणं गरजेचं आहे. विद्यार्थिनींना थोडा जरी संशय आल्यास त्यांना तातडीनं प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना न घाबरता निदर्शनास आणून देता आलं पाहिजे अशी यंत्रणा हवी असंही मुख्यमंत्री म्हणाले. सर्व शाळांमधील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांशी संस्थाचालकांनी त्वरित बोलून योग्य ती काळजी घ्यावी. जर संस्थाचालकांची चूक असेल तर प्रसंगी त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी रेल्वे आंदोलकांना शांततेचं आवाहन केलं. ठाणे महानगरपालिका आयोजित नारळी पौर्णिमेचा सण ठाण्यातील कोळी बांधवांसमवेत उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत कोळी बांधव या उत्सवात सहभागी झाले होते. यावेळेला माजी उपमहापौर पल्लवी कदम, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी उपस्थित होते. कळवा खारटन रोड इथे उभारण्यात आलेल्या व्यासपीठावर कोळी बांधवांनी पालखीचं विधिवत पूजन केलं. तसंच समुद्राला नारळ अर्पण करण्यात येणाऱ्या नारळाचं पूजन करून कळवा विसर्जन घाटापर्यंत वाजत गाजत त्याची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत कोळी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कळवा विसर्जन घाट येथील पालखीची इथे मनोभावे पूजा करून पालखीतील नारळ कळवा खाडीत अर्पण करण्यात आला. नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा पारंपरिक सण. दर्याला नारळ अर्पण करून कोळी बांधव मासेमारीला सुरुवात करतात. दरवर्षी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून ही नारळी पौर्णिमेचा सण साजरा केला जातो. याबद्दल कोळी बांधवांनी पालिकेचे आभार मानले. यावेळेला पारंपरिक कोळी नृत्याच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
बदलापूरच्या पूर्वेला असणाऱ्या एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली. यातील एक मुलगी 3 वर्ष 8 महिन्याची आहे, तर दुसऱ्या मुलीचं वय 6 वर्ष आहे. या घटनेनंतर बदलापूरचे नागरिक संतप्त झाले. गेल्या कित्येक तासांपासून बदलापूरच्या नागरिकांना शाळेबाहेर आंदोलन चालू केलंय. जोपर्यंत आरोपींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आता या आंदोलनाला आणखीन व्यापक स्वरूप मिळाले. या घटनेमुळे नागरिक संतप्त झाले असून थेट ते रेल्वे रुळांवर उतरले. नागरिकांनी लोकल ट्रेन्स थांबवून ठेवल्या. बदलापूरमधील एका शाळेतील हे प्रकरण समोर आल्यानंतर बदलापूर तसंच समस्त महाराष्ट्रातून संताप व्यक्त होतोय. अनेक राजकीय नेत्यांनी या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. लैंगिक अत्याचाराचं हे प्रकरण समोर आल्यानंतर सुरुवातीला शाळेनं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. तक्रार करायला गेलेल्या पालकांना महिला पोलीस अधिकाऱ्यांनी तब्बल 12 तास ताटकळत ठेवलं. त्यामुळेही नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. हे प्रकरण समोर आल्यानंतर आता नागरिक प्रचंड संतापलेत. ज्या शाळेत दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाले त्या शाळेच्या बाहेर महिला तसंच पुरुष मोठ्या संख्येनं जमले. नागरिक इथे घोषणाबाजी करत आरोपींवर कारवाई करण्याची मागणी करतायत. 7 दिवस झाले तरी या प्रकरणावर कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे देखील नागरिक प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करतायत. लोक बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवर जमले असून त्यांनी लोकल ट्रेन रोखून ठेवल्यात. दरम्यान रेल्वे ट्रॅकवर उतरून नागरिक जोरदार घोषणाबाजी करतायत. संपूर्ण देशभरात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येत्या 27 ऑगस्टला दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. मात्र 8 दिवस शिल्लक असताना अजूनसुद्धा गोविंदा पथकांचे इन्शुरन्स काढण्यात आलेले नाहीत. त्या संदर्भात ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात सर्व उपस्थित पत्रकार परिषद पार पडली. महाराष्ट्र शासनानं 75,000 गोविंदांचा इन्शुरन्स जाहीर केलाय. मात्र कमी दिवस शिल्लक असताना अद्यापही गोविंदा पथकांना इन्शुरन्स मिळाला नाही. त्यामुळे ही बाब मनसे नेते पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या लक्षात येताच तातडीनं 5,000 गोविंदांचा इन्शुरन्स ठाणे जिल्हा दहीहंडी असोसिएशनच्या माध्यमातून काढण्यात येईल. त्यामुळे सर्व गोविंदा पथकांनी अविनाश जाधव यांचे आभार मानले. शासनाच्या वतीनं इन्शुरन्स जाहीर होतो, मात्र या इन्शुरन्सचा उपयोग बाळगोपाळांना होतोय का? सराव करताना अनेक बाळगोपाळांना इजा होते, मात्र तेव्हा इन्शुरन्स मिळत नसल्यानं अनेक गोविंदा पथकांनी खंत व्यक्त केली. त्यामुळे दहीहंडी उत्सवाच्या एक महिन्याआधी गोविंदा इन्शुरन्स अर्थात गोविंदा विमा कवच पथकांना मिळावा अशी मागणी सर्व पथकांनी केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं की यावर्षी महाराष्ट्रातले 60 गोविंदा पथक स्पेनला पाठवणार आहे. 60 गोविंदा पथक यांची निवड कुठल्या पद्धतीनं केली जाईल, त्यासाठी काय अटी असतील याची नियमावली तयार करण्यात यावी अशी मागणीही यावेळेला पत्रकार परिषदेत करण्यात आली.
24 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडीचा उत्सव आज जल्लोषात साजरा होणार असून, पण दहीहंडी उत्सवासाठी 7 दिवस शिल्लक असताना सुद्धा आज ठाण्यातील सर्व गोविंदा पथक इन्शुरन्सपासून वंचित आहेत.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेब यांनी शासनाच्या माध्यमातून 75,000 गोविंदांचा विमा कवच देण्याचं जे आश्वासन दिलं तर त्यांनी पूर्ण केलं. त्यासाठी आम्ही ठाण्यातले गोविंदे पथक त्यांचे आभारही मानतो. पण दुसरी बाजू, ज्या संस्थेला त्या लोकांनी जे विमा काढण्याची जी हे दिलेलं आहे ती संस्था ह्याच्यात वेगळं कारभार करत आहेत आणि जी गोविंदा पथक त्यांच्याबरोबर नाही आहेत अशा गोविंदा पथकांचा इन्शुरन्स ते काढत नाही आहेत. त्यामुळे आज आम्ही आपल्या माध्यमातून सर्व गोविंदा पथकांना, ठाण्यातील सर्व गोविंदा पथकांना आवाहन करतो की ह्या वर्षी जो विमा कवच आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष माननीय अविनाश जाधव साहेब यांच्या स्वखर्चाने ठाण्यातील 5,000 गोविंदांचा इन्शुरन्स ते आपल्याला काढून देणार आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व ठाण्यातील गोविंदा पथकांच्या वतीने अविनाश जाधव साहेबांचे आभार मानतो.
ठाण्यातील कळवा रुग्णालय हे नेहमीच चर्चेचा विषय असते. यावेळेला मात्र रुग्णालयात घडलेल्या घटनेनं खळबळ माजली आहे. 42 वर्षीय एक इसम रुग्णालय परिसरात असणाऱ्या एका ठिकाणी एका अल्पवयीन मुलीशी आक्षेपार्ह वर्तन करत होता. परिसरात असलेल्या सुरक्षा रक्षकांना ही गोष्ट दिसताच त्यांनी त्या इसमाला हटकलं आणि मुलीला या इसमाला तू ओळखतेस का म्हणून विचारलं. मुलीनं आपण ओळखत नसल्याचं सांगितलं तेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्याला धरून कळवा पोलिसांच्या ताब्यात दिलं. अधिक चौकशी केली असता इस्माचं नाव प्रदीप नारायण शेळके, वय वर्ष 42 असून तो मुलीला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेऊन गेला होता आणि तिच्याशी गैरवर्तणूक करत असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल 19 रोजी 11-11:30च्या दरम्यान एक मुलगी जी थोडंसं तिला आकलन शक्ती थोडी कमी आहे, परंतु तिला समजते सर्व, अशा मुलीला एक जो कळवा छत्रपती शिवाजी हॉस्पिटल जे आहे त्याचा परिसर जो आहे त्या परिसरातील गार्डन आहे, तिथे बरेच हे लोक बसलेले असतात आपले तिथले येणारे पेशंटचे नातेवाईक वगैरे. आणि त्या ठिकाणी एक शेळके नावाचा जो एक हे आहे मुलगा, 42 वर्षाचा हे आहे प्रदीप शेळके म्हणून, हा एका मुलीबरोबर तिथे बसलेला दिसला आणि तो काहीतरी चाळे करतोय असं ह्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी लगेच त्याला सेक्युरिटीच्या ताब्यात दिलं होतं. सेक्युरिटीवाल्यांनी आम्हाला कळवल्यावरती आमची लगेच बीट मार्शल जाऊन त्याला इकडे पोलीस स्टेशनला आणून त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना बोलून घेतलं आम्ही आणि त्यांची तक्रारीवरून भारतीय न्यायसंहितेच्या अन्वये 1247/24 अन्वये पोस्को 74 आणि पोस्को 8 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
बदलापूर इथे घडलेली लहान मुलींवरील अत्याचाराची घटना अत्यंत घृणास्पद आणि संतापजनक आहे, असं शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर मनीषा कायंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या घटनेनंतर बदलापूरमध्ये नागरिकांमध्ये तीव्र रोष उसळलाय. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले असून उपमुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही तातडीनं कारवाईचे आदेश दिलेत. शालेय शिक्षण विभागाचे अधिकारी सध्या चौकशीसाठी बदलापूरमध्ये दाखल आहेत. डॉक्टर कायंदे म्हणाल्या की या प्रकरणात शाळेचं प्रशासन, शिक्षक, आरोपी तसंच ज्या पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास विलंब केला त्यांना क्षमा केली जाणार नाही. या घटनेवर कुणीही राजकारण करू नये, कारण या घटनेत दोन लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे. दरम्यान संबंधित आरोपीला फाशीची शिक्षाच व्हावी अशी मागणीही त्यांनी यावेळेला व्यक्त केली.
बदलापूरच्या एका शाळेमध्ये दोन अत्यंत लहान मुलींवर जे अत्याचार झाले ते अत्यंत घृणास्पद आहे, क्लेशदायक आहे, संतापजनक आहे. आणि हे झाल्यावर बदलापूरमध्ये प्रचंड मोठा नागरिक उद्रेक देखील आपण पाहतोय. परंतु शासनाच्या वतीने मी सांगू इच्छिते की कोणालाही यातून क्षमा केली जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत फास्टट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवायची. उपमुख्यमंत्री असतील, केसरकर साहेब जे शालेय शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी सर्व जे पुण्यातले जे शाळेसंबंधी जे अधिकारी आहेत ते सगळे तिकडे दाखल झालेले आहेत आणि कोणालाही क्षमा केली जाणार नाही. मग ती शाळेचं प्रशासन असो, ते शिक्षक असो, तो अत्याचार करणारा असो आणि ज्या पोलिसांनी कंप्लेंट घेण्यामध्ये दिरंगाई केली आहे कोणालाच सोडले जाणार नाही. आणि माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की कोणी याच्यामध्ये राजकारण करू नये, कारण या दोन लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे. कुठेही कोणाचीही बदनामी होणार नाही. आणि परंतु त्यामध्ये की कोणालाही जे जे दोषी आढळतील या सगळ्या तपासामध्ये कोणालाही सोडता कामा नये आणि त्यांच्यावर कडक अशी शिक्षा बजावली पाहिजे. एक स्त्री म्हणून मला असं वाटतं की त्या नराधामाला फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. चिमुकलींवरील अत्याचार प्रकरणातील आरोपींवर होणार फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला. नारळी पौर्णिमेस कोळी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि बदलापूर प्रकरणी नागरिक संतप्त, रुळावर उतरून केलं आंदोलन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.